मॅच. तर या स्टेजवरती आपण या ठिकाणी इथनं सगळे एन्जॉय करूयात. यस, डेफिनेटली टॉस जिंकला तो म्हणजेच खांदे संघानं आणि या ठिकाणी मात्र टॉस जिंकल्यानंतर पहिल्यांदा निवडले बॅटिंग आणि त्यानंतर गोलंदाजीसाठी सज्ज केलं, आमंत्रित केलं ते म्हणजेच समोर एकवीरा आई एकवीरा 11 विहार ठाकरवाडी संघाला. निश्चितच या ठिकाणी जाऊयात मॅचकडे. जरूर कोणता संघ या ठिकाणी आज सुपर 6 मध्ये गावदेवी क्रिकेट संघ कानपोली आयोजित सरपंच उपसरपंच ट्रॉफी 2024 या पर्वामध्ये निश्चितच रुजू होईल हे मात्र थोड्याच वेळात समजेल. येणारे 12 चेंडू म्हणजेच एका इनिंगमध्ये या ठिकाणी फेकले जातील. टोटली 4 षटकं आणि 4 षटकांची पूर्ण ओव्हरऑल मॅच या ठिकाणी मात्र पाहायला मिळेल आणि बघायचंय मात्र कोणता संघ सुपर 6 मध्ये क्वालिफाय होईल. बॉलिंग ट्रॅकवरती यावेळी मात्र आई एकवीरा 11 खोपोली संघाचा गोलंदाज कुमार आणि सलामी जोडी मैदानामध्ये ज्या फलंदाजाने जर मित्रांनो म्हटलं ना तर पहिला मॅचमध्ये या ठिकाणी मॅच होती पिंपलवाडी विपक्ष खांदा अशी ती मॅच पिंपलवाडी संघ जुन्नरवरनं प्रवास करून इथपर्यंत तो संघ या स्पर्धेत सहभागी झाला होता आणि त्या संघाच्या अगेन्स्ट मात्र या ठिकाणी 14 चेंडूमध्ये 51 धावेची खेळी राहिली होती. तोच गुरुनाथ यावेळी मात्र खेळतोय समोर बॉलिंग ट्रॅक वरती कुमार असेल. यावेळी लॉफ केलाय, सापळा रचलाय. येस डेफिनेटली पहिल्या विकेटचं पतन आणि गुरुनाथ नाईक यावेळी मात्र बॅक टू the dugout. त्यानंतर जर विचार केला आजच्या दिवसामध्ये तर आज आमची पंच कमिटी असेल, त्यानंतर समालोचन वर्ग प्रत्येकी सर्वांना देखील आज खुश केलंय, कारण की त्यांच्यासाठी देखील बक्षीस या ठिकाणी मात्र लागली गेली, त्यांना देखील या ठिकाणी बक्षिसं दिली गेली मान्यवरांच्या माध्यमातून. आणि जरूर मात्र जर विचार केला मित्रांनो तर एक सक्सेसफुल नाईट रजनी या ठिकाणी मात्र आपल्या समोर पार पडतीय. आतापर्यंत 2 दिवस या ठिकाणी पार पडले, आजची तिसरी नाईट देखील पार पडतीय. सुखरूपरित्या गणरायाच्या या ठिकाणी मात्र आशीर्वादाने स्पर्धा पार पडतीय. तर निश्चितच त्याच दरम्यान आदरणीय सम्राट पाटील दादा यांचा देखील जर विचार केला, त्यांचा देखील गोड आवाज, त्यांचा देखील आपण एक सॉन्ग ऐकला कृष्णादादा पाटील आणि निश्चितच परेशदादा पाटील यांच्यावरती ते सॉन्ग त्यांनी गायलं गेलं आणि निश्चितच त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं मी खूप खूप सहर्ष स्वागत करतोय, खूप खूप आभार मानतोय. त्यांनी मात्र या ठिकाणी आमची पंच कमिटी असो, समालोचन कमिटी यांना देखील या ठिकाणी बक्षीस पुरस्कृत केले गेले. निश्चितच खूप खूप धन्यवाद सम्राटदादा पाटील. आणि जाऊयात पुन्हा मॅचकडे. फायनल क्षेत्रामध्ये शॉर्ट सिलेक्शन, क्षेत्ररक्षक आज चेंडूला अडवलंय आणि या ठिकाणी मात्र 2 धावा रोखू शकणार नाहीयेत. अजय नाईकच्या बॅटमधून तो फटका पाहायला मिळाला. तू दोन्ही गाड्या एकाच पटरीवरती, परंतु हे काय घडलंय, चुकीचं कलेक्शन, थोडंसं अतिघाई संकटात नाही असं म्हटलं जातं ना, तेच घडलंय. फायनल क्षेत्रामध्ये चेंडूला अडवलं, त्यानंतर या ठिकाणी मात्र चेंडू फेकल्यानंतर देखील या ठिकाणी बरोबर कलेक्शन करता आला नाहीये. टॉस जरूर जिंकलाय खांदा टीमनं, फलंदाजी स्वीकारली आहे. धावा धावपटलावरती लागल्या टोटल 4. यावेळी मात्र निश्चितच मोठा फटका मारण्याचा नादा जरूर फलंदाज बाद झाला गुरुनाथ नाईक. त्यानंतर मात्र त्याच्या जागेवरती फलंदाज इन झालाय मैदानामध्ये नेट नंबर नवनाथ 3 वरती. पाहूयात कामगिरी कशी करतोय. 12 चेंडूंचे मॅच म्हणजे पहिलं पूर्वार्ध हे 12 चेंडू असेल, 2 षटकांचं. Half tracker, yes definitely height factor जास्त, पंच वळलेत आमच्याकडे. It is a wide ball आणि जरूर या ठिकाणी मात्र वाईट दिल्यानंतर देखील वन बाउन्स दर्शवला गेलाय, तो म्हणजेच वॉर्निंग दिली आहे गोलंदाजाला. यावेळी मात्र भरपूर काळ हवेत चेंडू आणि फलंदाज या ठिकाणी डगआउट मध्ये जाणार. इनाईट नंबर 3 वरती आला होता Navnath Naik, back to the dugout. मोठा मासा संघ पोहोचला जरूर शेवटच्या क्षणापर्यंत आणि त्या टीमच्या ऑर्गनायझर निश्चितच मयूरदादा निरगोडे मात्र या मॅचला एन्जॉय करतायत. जरूर मात्र त्यांचं देखील सहर्ष स्वागत. आई एकवीरा 11 नावानं मात्र संघाला पॅक केलाय. निश्चितच एकवीरा आईचा आशीर्वाद मयूरदादांवरती सतत आहेच, परंतु यावेळी सुदामनं लॉफ केलाय पुन्हा एकदा त्याच क्षेत्रामध्ये मात्र फलंदाज निश्चितच या ठिकाणी जरूर बाद असेल आणि फलंदाज अजय नाईकचा झेल या ठिकाणी टिपलाय आणि खांद्या टीमला दुसरा अजून एक झटका. अजय नाईक जाणार तंबूच्या आश्रयाला. धन्यवाद डीजे.
तर निश्चितच आता जर विचार केला तर स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये जे क्षेत्ररक्षक होता त्याने हा झेल पकडला आणि त्या क्षेत्ररक्षकाला निश्चितच आदरणीय मयूरदादा निरगुडे यांच्याकडून 500 रुपयाचा कॅश प्राईज आलाय आमच्याकडे. निश्चितच जर विचार केला तर खोपोली परिभागामध्ये आणि कलोते गावामध्ये ज्यांचा बुलंद आवाज राहिलाय ते म्हणजेच मयूरदादा निरगुडे. जरूर मात्र मॅचला एन्जॉय करतायत. क्रिकेट स्पर्धा लाईव्ह आहे, त्यानंतर देखील ते मैदानावरती आलेत. काय क्रिकेटवरचं प्रेम या ठिकाणी उतू जात आहे. मात्र त्यांच्या समवेत समीर सप्रे देखील मॅचला एन्जॉय करतायत जरूर. तर हा जो क्षेत्ररक्षक होता यशवंत, त्यासाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज आलाय. मॅच झाल्यानंतर ते कलेक्ट करून घ्या मित्रांनो. निश्चितच आपण जाऊ क्रीजवरती. जर विचार केला तर या ठिकाणी नौका फलंदाज मैदानामध्ये मंगेश यावेळी बॅटिंग मार्कवरती आला आणि बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज अक्षय. दुसरं षटक यावेळी मात्र पंचांकडे अपील केलं जाते, परंतु लाईन चूक टिपली आहे पंचांनी आणि yes, it is a fair delivery. Dot बॉलची सांगता झाली आहे. पहिला चेंडू डॉट, टोटल धावेचा विचार केला तर या ठिकाणी 3 गडी बाद आणि 5 धावा धावपटलावरती. ज्या संघानं मित्रांनो माथेरान टीमला परास्त केलं, जबरदस्त परफॉर्मन्स राहिला तो म्हणजेच विहार ठाकूरवाडी टीम या संघाचा. यावेळी यस, आता मात्र ऑफ स्टंप सोडून या ठिकाणी कुठेतरी चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावतोय आणि डॉट बॉलची सांगता झाली आहे. व्हाईट बॉल, सॉरी व्हाईट बॉलची सांगता झाली आहे. व्हाईटच्या मदतीने या ठिकाणी एक धाव चढवली जाईल अकाउंटवरती. टोटल धावा धावपटलावरती 6 यावेळी मात्र नोट केल्या गेल्या आहेत. यावेळी बॅटची कडा लागली आहे. शॉर्ट थर्डमॅन क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, सुरेख क्षेत्ररक्षण यावेळी मात्र पाहायला मिळालंय आणि जरूर मात्र जर पाहिलं तर पुन्हा एकदा आली सिंगल. चेंडू स्कोरबोर्डवरती 2 कन्वर्ट झालेत आणि 7 धावा धावपटलावरती लागल्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. यावेळी 11 स्टार खांदा टीम एका बाजूने झुंज देते आई एकवीरा 11 विहार ठाकूरवाडी टीम, दुसऱ्या बाजूला 11 स्टार खांदा टीम झुंज देताना दिसते. यावेळी मात्र चेंडू हवेत आहे परंतु क्षेत्ररक्षक पोहोचले नाहीये तिथपर्यंत. सिंगल मिळाली आहे, दुसरीचा प्रयत्न करेल मंगेश, परंतु त्या ठिकाणी थांबवलं जातंय अजय नाईकच्या माध्यमातून आणि या ठिकाणी मात्र निश्चितच सिंगल मिळाली आहे. 3 चेंडूंचा खेळ समाप्त झाला आहे. सिंगलच्या मदतीने धावपटल जाऊन पोहोचले ते म्हणजे 8 या आकड्यावरती. छोटीशी धावसंख्या उभी केली आहे. गोलंदाजीचं वर्चस्व आतापर्यंत दाखवलं आई एकवीरा 11 विहार ठाकूरवाडी टीमनं. यावेळी लॉफ केलाय, निश्चितच स्क्वेअर लेगचं क्षेत्र क्लिअर करत चेंडू थांबणार नाहीये, जातोय गोलीच्या वेगानं. यावेळी 11 स्टार खांदा टीमचा यो दमदार चौकार.
मध्ये आला. त्यानंतर मात्र या ठिकाणी कुठेतरी क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेर चेंडूला भिरकावला गेला आणि चेंडू सरळ सीमारेषा पलीकडे धाडला गेला. मात्र पाहूया या ठिकाणी चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या दुहेरी अंकामध्ये रूपांतरित झाली आहे. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 11 स्टार खांदा संघ जाऊन पोहोचला ते म्हणजेच 12 या आकड्यावरती आणि गोलंदाज यावेळी निश्चितच अक्षय. यस डेफिनेटली रनआउटचा खतरा आहे का? तर यस रिव्ह्यू घेतलाय पंचांनी, रनआउट आहे की नाही ते मात्र या ठिकाणी आमचे ऑर्गनायझर बघतील, जरूर चेक केलं जाईल, कुणावरती अन्याय केला जाणार नाहीये. मात्र पाहू या ठिकाणी रनआउट आहे की नाही. येस डेफिनेटली वारंवार आमचे ब्रदर स्पोर्ट यांच्या माध्यमातून हे लाईव्ह टेलिकास्ट आणि अचूक निर्णय मात्र या ठिकाणी वारंवार दिले जात आहेत. जरूर मात्र पाहायचं आहे त्यांचा शेवटचा डिसिजन काय असेल, तो थोडा पेंडिंग ठेवलाय, मात्र निश्चितच थोडा वेळात समजेल. Yes, it is a fair delivery, not out असेल. तर यावेळी मात्र थोडंसं जर विचार केला तर डेंजर झोनमध्ये अडकला होता फलंदाज. जर या ठिकाणी रनआउट झाला असता तर कुठेतरी मात्र दडपण निर्माण झालं असतं. मात्र पाहूया यावेळी अजय नाईक, चेंडू बराच काल हवेत या ठिकाणी सक्सेसफुल आणि या ठिकाणी फलंदाज अजय नाईकच्या पारीचा अंत. निश्चितच फलंदाज बाद होईल 11 स्टार खांदा टीमचा Ajay Naik back to the dugout. आमच्या जर विचार केला तर या ठिकाणी DJ master perfect timing DJ Jayesh, टाळ्या झाल्या पाहिजेत मयूर दादा, जबरदस्त डीजे टायमिंग वापरलाय. आणि मात्र या ठिकाणी आई एकवीरेच्या नावानं आपण संघाला पॅक केलाय जरूरच. मित्रांनो आम्ही देखील उद्याच्या दिवशी आई एकवीरेच्या भेटीला चाललो आहे, मात्र तीच आई एकवीरेचा आशीर्वाद मयूर दादांवरती खूप सारा प्रेम यावेळी मात्र दिसतंय, कारण की दूरचा संघ मात्र या ठिकाणी या स्पर्धेच्या नियमांच्या चौकटीमध्ये बसत असताना मात्र चांगलं क्रिकेट त्यांनी देखील दाखवलं.
तर निश्चितच आमचे ऑर्गनायझर कृष्णादादा पाटील यांचे निकटवर्तीय सम्राटदादा पाटील आणि लोखंडे साहेब अद्यापही शेवटच्या क्षणापर्यंत या सरपंच उपसरपंच ट्रॉफीचा आनंद लुटतायत. निश्चितच त्यांना देखील जर विचार केला तर या स्पर्धेच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा असतील. निश्चितच आमच्या ऑर्गनायझर कृष्णादादा पाटील यांच्यावरचं प्रेम ठेवून मात्र आता जर विचार केला मित्रांनो, तब्बल 3 वाजून 4 मिनिटं म्हणजे 3 वाजून गेले तरी देखील ते अद्यापही हे मॅच एन्जॉय करतायत. चांगली संकल्पना आयोजकांच्या वतीनं ऑर्गनायझर अक्षयदादा पाटील आदिवासी संघांना मात्र या ठिकाणी संधी द्यायची असं त्यांचं स्वप्न होतं आणि मात्र ते स्वप्न या ठिकाणी साकार होत असताना जरूर आज ही तिसरी नाईट आणि तिसऱ्या नाईटमध्ये झुंज एका बाजूने जर विचार केला तर समोर असेल खोपोली परिभागातील विहार ठाकूरवाडी टीम, ज्या संघाला आई एकवीरा नावाने पॅक केलं ते म्हणजे मयूरदादा निरगुडे आणि निश्चितच ते देखील या मॅचचा आनंद घेतात. दुसऱ्या बाजूला 11 स्टार टीम खांदा संघ. आता टार्गेटचा विचार केला तर 12 चेंडू आणि कंपल्सरी बनवायचे आहेत विहार ठाकूरवाडी टीमला या ठिकाणी 13 धावा, 12 चेंडू 13 धावेची गरज. तर पाहूया सलामी जोडी मैदानामध्ये आली आहे एकवीरा 11 विहार ठाकूरवाडी टीमची. निश्चितच कुमार आणि नॉन स्ट्राईक एंड अक्षय, पहिला गोलंदाज अजय नाईक यावेळी फक्त दिशा देण्याचा प्रयत्न केला. शॉर्ट फायनल क्षेत्रामध्ये निलेश होते मात्र त्या ठिकाणी चेंडूला अडवलाय आणि सिंगल मिळाली. अकाउंट झालं ओपन. श्री गणेशा टीमचा या ठिकाणी मात्र जाऊन पोहोचलाय जरूर या ठिकाणी एक या आकड्यावरती. निश्चितच आमचे ऑर्गनायझर कृष्णादादा पाटील ते देखील आमच्या समालोचन कक्षामध्ये मात्र मॅच एन्जॉय करतायत. त्यांच्या प्रेमाखातर मात्र अनेक मान्यवर या ठिकाणी आमच्या स्टेजवरती या व्यासपीठावरती येऊन जात आहेत. निश्चितच कृष्णादा पाटील म्हटलं तर कानपोली गावची शान आहे. क्रिकेटच्या दुनियेमध्ये त्यांनी देखील चांगलं नाव कमवलं आहे. मात्र पाहूया दुसरा चेंडू आला या ठिकाणी डॉट आलाय. कामगिरी तशीच बलाढ्य होती. यावेळी पाहूया बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज सुनील असेल. निश्चितच क्षमा असावी, मी मागे म्हटलं की बॉलिंग ट्रॅकवरती अजय नाईक आहे, परंतु सुनीलची नियुक्ती केली आहे. आणि या ठिकाणी मात्र 2 चेंडू समाप्त झाले आहेत. पहिल्या चेंडूवरती सिंगल आली होती. यावेळी लॉफ केले, चेंडू हवेत आहे, गुरुनाथ नाईक चेंडू खाली आणि पहिला हादरा यावेळी आई एकवीरा 11 विहार ठाकूरवाडी टीमला लागत असताना.
वरती या ठिकाणी मात्र डीजे संगीत वाजवतात, डीजे जयेश असतील, चांगली कामगिरी राहिली आहे. त्यानंतर ब्रदर स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून हे लाईव्ह प्रक्षेपण पूर्णपणे या ठिकाणी मात्र सुपर क्लिअरिटी या ठिकाणी आपल्याला दिसते. जबरदस्त मात्र या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सहकार्य केलं जात आहे. आणि निश्चितच आमचे विलासदादा पाटील, त्यानंतर सुधीरदादा पाटील यांच्या माध्यमातून देखील अचूक पंचांची भूमिका, त्यांना देखील या ठिकाणी बक्षीस दिलं गेलं, ते म्हणजेच सम्राटदादा पाटील, मॅन फ्रॉम वलभ, चांगले सिंगर आहेत आणि त्यांच्यासोबत निश्चितच श्रीकांत लोखंडे साहेब. तर निश्चितच कृष्णदादा पाटील यांच्याकडून एक सुपर ऑफर आली आहे. विलासदादा पाटील यांना जर डान्स केलात तर 200 रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी अटी दिलं जाईल. विलासदादा पाटील यांच्यासाठी सुपर ऑफर असेल. मात्र पाहूया डावखुरा हाताचा फलंदाज इन झाला दीपक यावेळी. Yes definitely away from the body आणि चेंडू मात्र या ठिकाणी पडल्यानंतर सरळ निघून जातो. बॅट अँड बॉलचा संपर्क झाला नाही. आई एकवीरा 11 टीम, विहार ठाकूरवाडी टीम कुठेतरी थोडंसं अडथळा निर्माण करत असेल. टोटल धावेचा विचार केला तर आता समीकरण या ठिकाणी चेंडू निघून गेलेत आतापर्यंत 4, म्हणजे अद्याप या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत आणि पाहायचं आहे 8 चेंडू, समीकरण राहिलं 12 धावेंचं. हळूवाररित्या समीकरण कुठेतरी जड होत जात आहे, कारण की मित्रांनो या ठिकाणी 11 स्टार टीमचा पारणं हे मात्र या ठिकाणी जड होत चाललंय. एका बाजूने जर विचार केला तर खोपोली परिभागामध्ये हा संघ मात्र त्यांच्या नावाची बुलंद दमदार खेळ त्यांचा राहिला. मात्र दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर पूर्णपणे पनवेल तालुका असो आणि निश्चितच नवी मुंबई विभागामध्ये ज्यांच्या नावाचा निश्चितच डंका वाजतोय तेच 11 स्टार खांदा संघ. निश्चितच जाऊयात मॅचकडे. तर निश्चितच जाऊया मॅचकडे. यावेळी मात्र विचार केला 7 चेंडू 10ची गरज. लॉफ केला यावेळी चेंडू बराच काल हवेत आहे, परंतु क्षेत्ररक्षक आहेत. सिंगल पूर्ण दुसरीसाठी कॉल. या ठिकाणी मात्र झेल सोडलाय आणि त्यानंतर 2 धावा देखील खर्च केल्या आहेत. निश्चितच यावेळी मात्र कुठेतरी थोडाच चुकीचं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी झालं आणि पहिलं षटक समाप्त झालं. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावा आल्या धावपटलावरती. यावेळी जर विचार केला तर विराट ठाकूरवाडी टीम 5 या आकड्यावरती. आता समीकरण उरलंय ते म्हणजे 6 चेंडू आणि कंपल्सरी या ठिकाणी 8 धावेची गरज.
धन्यवाद. लावताना.
8 धावेची गरज, त्या 8 धावा डिफेन्स करेल का? यावेळी मात्र खांदे टीमचा गोलंदाज आणि समोर जोडीचा विचार केला तर या ठिकाणी खेळपट्टीवरती फलंदाज खेळतायत कुमार आणि दीपक अशी जोडी मैदानामध्ये खेळतीय. अक्षय परतला जरूर वंडा सलामीसाठी आला होता मैदानामध्ये, मात्र अक्षयला या ठिकाणी मात्र परतावं लागलाय. पाहूया त्या ठिकाणी सलामीची जोडी आली होती, अक्षय परतला, कुमार खेळतोय, ऑन स्ट्राईकला असेल कुमार आणि या ठिकाणी मात्र बॉलिंग ट्रॅकवरती 6 चेंडू 8 धावा डिफेन्स करायचे आहेत आणि गोलंदाज सुदामचा या ठिकाणी वापर केला आहे. पाहायचं आहे, सर्व प्रेक्षक वर्ग उभं राहिला आहे. थोड्याच वेळात आता 2 ते 3 चेंडू फेकल्यानंतर डगआउट देखील उभं राहील पूर्णपणे, म्हणजे जे 11 प्रतिनिधी आपल्याला दिसत आहेत ना बसलेले ते देखील उभे राहणार आहेत. आता देखील मयूरदादा देखील त्या कोपऱ्यामध्ये उभे राहिलेत, म्हणजे सामना कोणत्या बाजूने जाईल हे समजेल. ऑफ केलंय, लॉंग ऑन रिजन क्लिअर करत आणि यावेळी कुमारच्या बॅटमधनं हा दमदार बिग हिटर आणि बिगेस्ट षटकार. म्हटलं अलिबागची ट्रिप स्पॉन्सर केली जाईल जरूर. हा षटकार आलाय, सामना जवळ जवळ यावेळी मात्र क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय कुमारच्या बॅटमधनं. अजूनपर्यंत जर विचार केला तर यावेळी समीकरण कुठेतरी तापल्यासारखं वाटतंय. षटकार आलाय, त्यानंतर सुदाम कमबॅकिंग गोलंदाजी करेल का? जर या ठिकाणी कमबॅक केला तर मात्र खेळ कुठेतरी गतिशील होऊ शकतं. मात्र पाहूया, मी म्हटल्याप्रमाणे डगआउट उभं राहिलाय, फक्त लक्ष वेधा, खेळाडू कक्ष पूर्णपणे उभं राहिलाय आणि त्यांचे ऑर्गनायझर देखील उभे राहिलेत. पाहायचं या ठिकाणी 5 चेंडू 2ची गरज. यावेळी पुन्हा एकदा गोलंदाज सुदाम, बॅट चिकडा लागली आहे, शॉर्ट थर्ड मॅन क्षेत्रामध्ये फक्त चेंडूला अडवलंय आणि सिंगल वरती थांबावं लागलंय. आणि विहार ठाकूरवाडी संघ यावेळी स्कोर is level. आता मात्र धावेचा विचार केला तर 12 धावा धावपटलावरती लागल्यात आणि 4 चेंडू आणि एका धावेची गरज. मित्रांनो औपचारिकता शिल्लक राहिली असं म्हणता येणार नाहीये, कारण का काही वेळा या ठिकाणी मात्र जर विचार केला क्रिकेटमध्ये तर 6चे 6 चेंडू देखील डॉट येत आहेत, परंतु आता 4 चेंडू एक धावेची गरज आहे. आणि पाहायचं या ठिकाणी कोणता संघ सुपर 6 मध्ये क्वालिफाय होईल. गावदेवी क्रिकेट संघ कानपोली आयोजित सरपंच उपसरपंच ट्रॉफी 2024 हे पर्व आणि कोणता संघ एका बाजूला 11 स्टार खांदा संघ, दुसऱ्या बाजूला एकवीरा 11 संघ विहार ठाकूरवाडी टीम, ज्या संघाला पॅक केलं निश्चितच मयूरदादा निरगुडे. 4 चेंडू एक धावेची गरज. यावेळी फक्त सन्मान सामना फिनिश क्लिअर करत या टुर्नामेंटमध्ये निश्चितच जर विचार केला तर सरपंच उपसरपंच ट्रॉफी 2024च्या पर्वामध्ये सुपर 6 मध्ये क्वालिफाय होतोय निश्चितच आई एकवीरा 11 VR Thakurwadi संघ आणि या ठिकाणी मात्र मॅचला एन्जॉय करताय.